सुरुवातीलाच बातमी बातमी मागील सर्वात मोठी घडामोड मित्रांनो, सविस्तरपणे महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी घडामोड, शिंदे गटातून मित्रांनो सर्वात मोठी उडाली खळबळ. तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला ज्या प्रकारे मागणी केली त्याच प्रकारे अखेर ठाकरेंना मोठा दिलासा. ठाकरेंच्या बाजूने सर्वच्या सर्व लोक मित्रांनो, आणि कोणता निकाल घडलाय, अतिशय महत्त्वाची बातमी महाराष्ट्राच्या राजकारणातील बघूया. उद्धव ठाकरेंनी आपली आशा 3 वर्षे सोडली नाही. शिवसेना माझी आहे, धनुष्यबाण माझा आहे. माझ्या वडिलांनी शिवसेना आणि धनुष्यबाण चिन्ह खूप मेहनत घेऊन ते तयार केलं आणि पक्षाला दिलंय, त्यामुळे यांच्यावरचा माझा हक्क कधीही संपू शकत नाही, असं उद्धव ठाकरे यांना स्वतःलाही आणि ठाकरेंच्या शिवसैनिकांनी गेली 3 वर्ष वाटत होते. आणि त्याच प्रकारे मित्रांनो महाराष्ट्राच्या मराठी जनतेला देखील वाटत होतं धनुष्यबाण चिन्ह हे ठाकरेंचंच आहे, त्यामुळे कोणाला वापरण्यावर बंदी घालायची हा देखील सर्वात मोठा निर्णय. धनुष्यबाण चिन्ह वापरण्यास बंदी किंवा मित्रांनो नेमकं काय घडलंय पुढच्या 2 मिनिटांमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पटकथा आणि राजकारण अतिशय उच्च पातळीवरती सविस्तर जाणून घेऊया. शिवसेना पक्षप्रमुख श्रीमान उद्धव ठाकरे हे शिवसैनिकांच्या बळावरती आणि धनुष्यबाण चिन्ह आणि शिवसेना या नावाच्या बळावरती महाराष्ट्रावरती सत्तेच्या चाव्या ठाकरेंच्या हातामध्ये आल्या. ठाकरे मुख्यमंत्री झाले. भल्या भल्या नेत्यांना, जे नेते ज्यांना 2 वेळचं जेवण खायची वेळ नव्हती, ज्यांच्याकडे 2 वेळचं जेवण खायचा पैसा नव्हता, अशा नेत्यांना केंद्रीय तसेच राज्य कॅबिनेट मंत्री इथपर्यंत पोहोचवलं. त्याच ठाकरेंना आता मात्र बाजूला सारण्याचा प्लॅन चालू होता मित्रांनो. परंतु नियतीचा खेळ अतिशय वेगळा असतो. ठाकरेंच्या बाजूने कसं वातावरण महाराष्ट्रात फिरलंय ते आपण नक्की पुढे बघूया. महाराष्ट्रात उद्धव ठाकरे यांची गरज भाजपला तर आहेच, परंतु महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंची गरज महाविकास आघाडीला आहे. एकनाथ शिंदेंचा आता शिवसेनेचा वापर करून झालाय, भाजपने त्यांचा वापर केला, भाजप सत्तेवरती आली. आता मात्र शिंदेंच्या शिवसेनेचा भाजपला कदापि थोडा देखील फायदा नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचा अजित पवारांचा तर काहीच फायदा नाही. इकडे आज देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंना भर विधानसभेमध्ये, विधान परिषदेच्या विधिमंडळामध्ये उद्धव ठाकरेंना सत्तेत सामील होण्याची खुली ऑफर दिली. आणि ऑफर मित्रांनो अतिशय मोठा विचार करून या सगळ्या गोष्टी पडद्याच्या मागे करत असतात. उगाचच कोणी सगळ्या आमदारांसमोर, सगळ्या विधिमंडळामध्ये कोणी कोणाला ऑफर देत नसतं. उद्धव ठाकरे आपण जर सत्तेमध्ये आला तर आपलं सगळंच चांगलं होईल, असं थेट थेट देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंना आपल्यासोबत येण्याची ऑफर दिली. जर उद्धव ठाकरे भाजपसोबत आले तर आपोआप एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचा काटा काढला जातोय आणि त्यांचा पत्ता कट होतोय. जर असं झालं तर मात्र सुप्रीम कोर्टातील देखील निकालावरती याचा खूप मोठा परिणाम आगामी काळामध्ये होणार आहे. या काळामध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे गेलेलं धनुष्यबाण चिन्ह तुम्हाला वापरण्यास बंदी आहे असा निकाल देखील सुप्रीम कोर्ट कधीही कोणत्याही क्षणी देऊ शकतं आणि हे चिन्ह उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये जरी दिलं नाही तरी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला वापरण्यास निवडणूक आयोग किंवा हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्ट हे चिन्ह वापरण्यास बंदी घालू शकतं. कधीही असा निर्णय येऊ शकतो, कारण की तशा प्रकारे कपिल सिब्बल आणि यांच्या टीमने सुप्रीम कोर्टामध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे कोणत्याही प्रकारची खूप मोठी अशी गुणवत्ता कागदपत्रे नव्हती ज्या आधारावरती ठाकरेंचं चिन्ह आणि पक्ष शिंदेंना देण्यात आले. अशा प्रकारची कोणत्याही प्रकारची अडचण ठाकरेंकडे नव्हती. मग कशा प्रकारे निवडणूक आयोगाने हा निकाल दिला? या सगळ्या घडामोडींचा उहापोह सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरेंच्या वकिलांची टीम आगामी काही दिवसात करणार आहे. आणि गेल्या काल परवा झालेल्या सुनावणीमध्ये देखील उद्धव ठाकरेंच्या वतीने अशा प्रकारची बतावणी सुप्रीम कोर्टामध्ये केली, तेव्हा सुप्रीम कोर्टाने थेट थेट म्हटलं की धनुष्यबाण चिन्ह हे कोणाचं परमनंट कायमचं आहे असं कोणीही समजू नये. या विधानाचा अर्थ म्हणजे कधीही धनुष्यबाण चिन्ह वापरण्यावरती बंदी येऊ शकते आणि हा महाराष्ट्राच्या राजकारणामधला सर्वात मोठा टर्निंग पॉईंट ठरू शकतो. जिथे महाराष्ट्राचं राजकारण येऊन थांबतं तिथून ठाकरे सुरुवात करतात. ही यामागची बातमीची सर्वात मोठी घडामोड आपणापर्यंत पोहोचवणं खूप महत्त्वाचं होतं. मित्रांनो, निकाल ऑगस्ट महिन्याच्या मध्यावरती सुनावणी सुरू होईल. सुनावणी सुरू झाल्यानंतर 1 ते 2 महिने यामध्ये सुनावण्या पार पडतील. 3 खंडपीठीय किंवा 5 खंडपीठीय न्यायमूर्तींपुढे हे निकाल लागेल. परंतु ऑक्टोबर नोव्हेंबरच्या आसपास ठाकरेंच्या हाती शिवसेना धनुष्यबाण चिन्ह दोन्ही नोव्हेंबरच्या निवडणुका म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अगोदर ठाकरेंचा विजय झाला असेल असं कपिल सिब्बल यांनी म्हटलंय. आणि संजय राऊत यांनी देखील म्हटलंय की ठाकरेंचा विजय समीप आलाय. मित्रांनो, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.